महाराष्ट्रातील अनेक जागांवर भाजप आणि शिंदे गट हे आपापले दावे करत आहेत. भाजप पार्लमेंटरी बोर्ड ही जागा निश्चित करणार असून पंच्याण्णव टक्के जागा वाटपाचा तिढा सुटलेला असून जागा वाटपाचा तिढा येत्या दोन दिवसात सुटणार असून उमेदवारी प आणि पक्षाची यादी लवकरच आपल्यासमोर येणार आहे. शांतिगिरी महाराजांनी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी उमेदवार देणार नसल्याचं सांगितल्यानंतर नाशिकच्या जागेवर नाही त्यांनी दावा केलेला आहे. यावर गिरीश महाजन हे शांतिगिरी महाराजांना भेटणार असून नाशिकमधलं तिकीट वाटप अजून ठरलेलं नाही. जागा वाटपासंदर्भात पार्लमेंटरी बोर्ड काम करत असून अनेक ठिकाणी अडचणी आहेत, मात्र शेवटी शेवटी त्या ठिकाणी तोडगा काढला जाईल. जवळजवळ नव्वद टक्के जागा वाटप निर्णय हा झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील आठच्या आठ जागा असून त्यापैकी दोन जागा शिंदे गटाच्या आणि सहा जागा भाजपच्या असून सहाच्या सहा जागांनी मित्र पक्षांच्या जागा शंभर टक्के निवडून येतील. महाराष्ट्रातील शंभर टक्के चांगला निकाल कोणाचा लागणार असेल तर तो उत्तर महाराष्ट्राचा असणार आहे. रामदास आठवले यांनी भाजपमध्ये येणाऱ्यांना विरोध केला नसून इतर पक्षाचे नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे रामदास आठवले यांचा नफा कमी होणार असून वाटाघाटीमध्ये हिस्सा कमी मिळणार असल्याचं मिश्किलपणे सांगितले असल्याची माहिती गिरीश महाजन यांनी दिली. हेमंत गोडसेंनी प्रचार करणे चांगली गोष्ट असून त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना कामात आणि त्यांना तिकीट नाही मिळालं तर आमच्या मित्रपक्षांना त्याचा फायदा होणार असून शेवटी आम्ही सर्व एकत्र असून नाशिकमध्ये आमचे तीन आमदार आणि महानगरपालिकेत आमचे एकोणसत्तर नगरसेवक आमचे असून नाशिकमध्ये असलेले तीन आमदार हे शंभर टक्के भाजपाचेच आहेत. यामुळे त्यांचा उपयोग आम्हाला होणार आहे आणि आमचा उपयोग त्यांना होणार. कोणी काहीही प्रचार केला तर तिकीट मिळाल्यावर आम्ही सर्व एकत्रितपणे काम करणार.
मी सांगितलं ना आपलं की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये पार्लमेंटरी बोर्ड काम करत आहे. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी कुठे काही असेल काही ठिकाणी अडचण तर त्या संदर्भामध्ये शेवटी शेवटी निर्णय होईल, पण नव्वद टक्के जागेचा निर्णय आता आमचा झालेला आहे. रामदास आठवलेंनी रामदासजींनी त्यांना कुठे विरोध केलेला नाहीये. त्यांनी फक्त असं म्हटलं की हे आल्यामुळे आमचा थोडासा नफा थोडा कमी होईल, म्हणजे वाटाघाटीमध्ये आम्हाला हिस्सा कमी मिळेल असं त्यांनी मिश्किलपणे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मी सांगितलं की उत्तर महाराष्ट्रामध्ये आठच्या आठ जागा एकही जागा कमी होणार नाही. दोन सेनेच्या आहेत किंवा आता म्हणजे ज्या असतील, पण सहा जागा आमच्या त्या ठिकाणी आहेत. या सहाच्या सहा जागा भाजपच्या आणि मित्रपक्षाच्या दोन जागा, या सगळ्या जागा आमच्या शंभर टक्के निवडून येतील. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला शंभर टक्के निकाल कुठला असेल तर तो उत्तर महाराष्ट्राचा असेल. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही आहे महाराजांची, मी त्यांना भेटणार आहे या संदर्भामध्ये. पण अजून आमचे नाशिक वगैरे त्यांची तिथली मागणी आहे, तिथले तिकीट वाटप काही झालेलं नाही, कुठल्या पक्षाला सुटणार, कोण उमेदवार असणार हे अजून काही ठरलेलं नाही. पण मला वाटतं आम्ही त्यांच्याशी बोलू, कारण शेवटी ते आमच्याच मताचे आहेत, महाराज आहेत, त्यांचा मोठा जनाधार त्या ठिकाणी आहे, हे तर कोणी नाकारू शकत नाही. मी पण अनेक वेळा त्यांना भेटलेलो आहे, मी पण त्यांचा अनुयायी तसं बघितलं तर कुंभमेळ्यापासून त्याच्या आधीपासून. त्यामुळे मला वाटतं आम्ही त्यांच्याशी बोलून हा प्रश्न सोडू.
म्हटलंय की काही थोड्याफार कुरबुऱ्या आमच्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या पक्ष आहेत, आमचे तीन पक्ष आहेत, चार पक्ष आहेत, काही घटक पक्ष अजून छोटे पक्ष आमच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की एकदा सगळं हे चित्र स्पष्ट झालं, एकदा तिकीट वाटपामध्ये, जागा वाटपामध्ये आमचे नेते अडकलेले आहेत, तिथे आपण बघतात दररोज कसे वाटाघाटीवरून थोडंसं काही कोणाची मागणी ही आहे ती आहे, हे सोडा ते सोडा. मला वाटतं एकदा पार्लमेंटरी बोर्डाने आज उद्यामध्ये निर्णय केला की आम्ही सगळे आमचे नेते मोकळे होतील आणि त्यानंतर मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाट आहेत वादविवाद आहेत, कुठे नाही असं कुठला जिल्हा नाही आहे. पण मला असं वाटतं की सगळे नेते बसून एकत्रितपणे सगळ्यांना तिथल्या स्थानिक नेत्यांना बोलवून हे वाद त्या ठिकाणी मिटवतील आणि एक मोठा ऐतिहासिक विजय हा महाराष्ट्रामधून लोकसभेला आम्ही करत असतं. आता बहुतांशी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जागेचा तिढा सुटलेला आहे. काही ठिकाणी अजून असेल की आम्हाला का तुम्हाला, तुम्हाला का आम्हाला किंवा उमेदवाराच्या बाबतीमध्ये, तर मला असं वाटतं आज उद्यामध्ये आज उद्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये दोनच दिवसामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. आपल्यासमोर उमेदवाराची यादी त्या ठिकाणी येईल, पक्षाची यादी सुद्धा त्या ठिकाणी येईल. आता रावसाहेब दानवे आमचे नेते आहेत, त्यांच्याकडे काही माहिती नक्की असेल. माझ्याकडे ज्या ज्या वेळेला माहिती होती त्यावेळेला मी सांगितली तुम्हाला आणि ते लगेच तसं घडलेलं आहे. मी काही जे सांगितलं ते सत्य. आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की अजून एक चार आठ दिवस थांबा. खूप मोठे नेते दानवे साहेब म्हणतात ते खरं आहे, त्याला तथ्य आहे. अनेक नेते आता या ठिकाणी मुख्य प्रवाहात यायला तयार आहे. मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते भारतीय जनता पक्षामध्ये, आमच्या मित्र पक्षांमध्ये यायला तयार आहेत. थोड्या दिवसामध्ये, एक पाच सहा दिवसामध्ये पुन्हा आपल्याला त्या संदर्भात ती माहिती मिळेल. त्यांना आपल्याला की इथे लोकांची मानसिकता तयार झालेली आहे. लोकांनी ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवलेलं आहे की मोदींना पुन्हा या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानपदी बसवायचं आहे, त्यांचे हात मजबूत करायचे आहेत, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि तो फक्त एकच नेता करू शकतो आणि तो म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी. त्यामुळे कोण काय म्हणतंय, कोण कोणाचा प्रचार करतंय, लोक फारसं त्यांना महत्व देणार नाही. नाही, मला त्यांच्याबद्दल काही माहित नाही, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल की जोपर्यंत निवडाचा म्हणता मैत्रीपूर्ण लढत करा. आता हा त्यांचा प्रश्न, त्यांनी काय करावं नाही करावं, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल ते सहजासहजी एकत्र राहणार नाहीत, त्यांच्यामध्ये वाद होतील. समजा वाद झाले नाही झाले, ते एकत्र जरी लढले तरी यावेळेला महाराष्ट्रामध्ये त्यांना प्रतिसाद मिळणार नाही. लोकांनी ठरवून टाकलेलं आहे, जनतेने ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवून टाकलेलं आहे की आता पुन्हा मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येत रेकॉर्ड ब्रेक खासदार आम्हाला निवडून द्यायचे आहेत आणि जनतेला निवडून द्यायचे आहेत. त्यामुळे त्यांनी युती त्यांची राहिली, महायुती राहिली नाही राहिली तरी त्याचा फार फरक पडणार नाही. नाही, आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही आहेत. ही क्लस्टरची बैठक आज होती या ठिकाणी. मी क्लस्टर प्रमुख म्हणजे धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव चार मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांची बैठक व्हावी म्हणून मी या ठिकाणी नंदुरबारला आलेलो आहे. आज सगळ्या कार्यकर्त्यांची मनमोकळी चर्चा व्हावी, आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. पण इथे आपण जे म्हणालात की इथे कुठेतरी वादविवाद मिटावे, तर इथे कुठेही वादविवाद नाही आहेत. तिकीट हिनाताईंचं नक्की झालेलं आहे. सगळं जण पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. काही छोटेफार कुरबुरे असतील तर आमचे नेते त्यांची समजूत घालतील. आणि राज्यभर सगळीकडे चाललेलं आहे, इथे चाललेलं असं नाही आहे. राज्यभर त्या ठिकाणी जोपर्यंत आता एकदा फॉर्म भरला जात नाही तोपर्यंत या गोष्टी चालत राहणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यामध्ये समन्वय व्यवस्थित आहे. नसेल काही ठिकाणी काही किंचित काही असेलही काही वादविवाद तर तो या ठिकाणी मिटवला जाईल. त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना कामात येईल, त्यांना नाही मिळालं तर दुसऱ्या उमेदवाराला आमच्या मित्र पक्षाच्या कामात येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहोत. शेवटी ते उभे राहिले तर भाजपचे ते तीन आमदार आहेत, महापालिकेमध्ये आमचे सत अडुसष्ट एकोणसत्तर उमेदवार आमचे नगरसेवक आमचे त्या ठिकाणी आहेत आहेत ना. नाशिक शहरात तीन आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघात ते सगळे शंभर टक्के भाजपचेच आहेत. आणि त्यामुळे आमचाही उपयोग त्यांना होणार आहे, त्यांचा उपयोग आम्हाला होणार आहे. आम्ही सगळे एकत्रितपणे लढणार आहोत. त्यामुळे कोणी काही प्रचार केला पण तिकीट मिळाल्यावर सगळे एक दिलाने एक मताने आम्ही काम करणार आहोत. मला वाटतं आता कुठली इंडिया आघाडी राहिली मला समजत नाही. ज्या पक्षाचा एकही खासदार नाही, ज्या पक्षाचा एकही आमदार नाही, असे सगळे पक्ष त्यांनी जमा केलेले आहेत. आमदार पण नाही, खासदार पण नाही, आणि असे सगळे पक्ष एकत्र होत आहेत. आज मुख्य पक्ष जे होते ते सगळे आता बाहेर निघून गेलेले आहेत. ममता दिदी वेगळ्या गेलेल्या आहेत, बिहारचे त्या ठिकाणी वेगळे निघून गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आंध्रमधले साऊथमध्ये सगळे नेते वेगळे निघून गेलेले आहेत. कोण त्याच्यासोबत आहे? म्हणून मी सांगितलं की पवार साहेब त्याच्यासोबत आहेत आणि उद्धवजी त्याच्यासोबत आहेत. त्यांचे चार चार पाच पाच आमदार आता शिल्लक राहिलेले आहेत.
नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार एक तारखेपासून, तर नेमकं लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा कसा दौरा असणार आहे?
नाही, त्यांचा दौरा मला वाटतं की जास्तीत जास्त सभा ते घेतील. माननीय नड्डाजी आहेत, माननीय आमचे अमित भाई आहेत, माननीय आमचे अनेक मोठे नेते आहेत, चांगले वक्ते आहेत. त्यांचं नियोजन आमचं त्या ठिकाणी वरतून दिल्लीहूनच त्या ठिकाणी होईल. आणि मला वाटतं मोदीजी तर सगळ्यात जास्त सभा, रेकॉर्ड ब्रेक सभा या मोदीजींच्या या ठिकाणी होतील, कारण त्यांची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून जसं वरून ठरेल तसं त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या समोर येईल.
Loknayak news.